श्री स्वामी समर्थ चालिसा. या जगताचे स्वामी तुम्ही, भक्तांचे कैवारी, अनंत कोटी ज्ञानमाऊली, तुम्हीच जग उद्धारी. माय पिता तुम्ही स्वामीनाथा, तुम्हीच पालनहार, कृपा सिंधू सुखदायक तुम्ही, तुम्हीच द्या आधार. जय श्री गुरु अनादि अनंता, अक्कलकोटी श्री स्वामी समर्था. तव नामे गुरु हरे भय चिंता, जय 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 श्री स्वामी समर्था. हे स्वामी तुम्ही नित्य निरंजन, तव नामाने तरती हे जन. तुम्ही सुखाचे सदैव कारण, दुःखाचे तुम्ही करशी निवारण. अनंत कोटी ब्रह्म आधार, चराचरीचा तुम्ही आकारू, तव शक्तीचा नसे हो अंत, गुरुनाथा तुम्ही स्वामी समर्था. निराकार तुम्ही निर्गुण स्वामी, ध्यानी मनी तुम्ही अंतर्यामी. तेजपुंज तव रूप मनोहर, ब्रह्मा विष्णू तुम्ही दिगंबर. ध्यान रूपी तव हसमुख मूर्ती, भक्तांचे मन सदा वेदती. विश्वव्यापक रूप हे चित्ती, तव कृपेची येई प्रचिती. वटवृक्षाची तुम्ही सावली, भक्तांची या माय माऊली. तुम्ही मंदिरी तुम्ही राऊळी, जागा आपुल्या द्यावी पाऊली. मी अन्यायी अत्याचारी, क्षमा करावे हे निर्धारी. अहंभावी मी क्रोधी भारी, तुम्ही अनंता मजला तारी. वंदन तुजला श्री गुरुनाथा, भक्तवत्सला स्वामी समर्था. तुम्ही माऊली तुम्हीच त्राता, शरण सदा मी चरणी अनंता. पाप जाळूनी संकटहारी, या जगताला तुम्हीच तारी. अक्कलकोटी अमुची वारी, दत्त दिगंबर तुम्ही श्रीहरी. दीन दयाळा हे गुरुराया, सदा वंदितो तुझिया पाया. समूळ जाऊ दे मोहनी माया, प्रीत जडू दे चरणी तुझिया. अक्कलकोटी तुम्ही निवासी, ध्येय तुम्ही आणि आम्ही प्रवासी. तुम्ही पंढरी तुम्हीच काशी, विश्वच आहे तुमच्या पाशी. दीन वत्सला स्वामी राया, स्वर्ग सुख हे तुमच्या पाया. समर्थ तुम्ही हे जग ताराया, अगाध शक्ती तुमची माया. अक्कलकोट ही पवित्र भूमी, या भूमीचे तुम्हीच स्वामी. क्षेत्र पवित्र हे अंतर्यामी, पावन होते तुमच्या नामी. वटवृक्षाच्या छायेखाली तुम्ही तपस्या आगाध केली. विश्वंभर विश्वाचे वाली, आम्ही लेकरे तुम्ही माऊली. एक मागणी तुझिया पाशी, चित्त हे राहो तव चरणाशी. योगी राज तुम्ही सर्व जाणशी, सुखकारक तू दुःख विनाशी. दिवस रात्र अन क्षणक्षण वेळा, तव नामाचा होतो सोहळा.
अनंत कोटी अनंत लीला, अक्कलकोटी जमतो मेळा. सदाकाळ अन सदा सर्वथा, स्वामी चरणी ठेवा माथा. स्वामी समर्था, स्वामी समर्था. मोक्षच येई स्तोत्र हे गाता. ब्रह्मांडाचे नायक तुम्ही, तुझविन आम्हा कुणी न स्वामी. अन्यायी अन पापी आम्ही, द्यावा मोक्ष हे अंतर्यामी. तुम्हीच स्वामी जग उद्धारी, तुम्हीच भक्तांचे कैवारी. ना भय चिंता तव दरबारी, दत्त दिगंबर तुम्ही अवतारी. जगताचा या वाहिला भार, कृपावंत तुम्ही स्वामी थोर. तव भक्तीचा आम्हा आधार, सुख शांतीचा तव दरबार. नित्य स्मरू दे तुझेच नाम, तुझेच सुंदर हे स्वरूप. दत्तसाई कृष्ण निराम, ब्रह्मलिंग स्वरूप. इति श्री स्वामी समर्थ चालिसा संपूर्णम. सद्गुरु श्री स्वामी समर्थार्पणमस्तु.